Aai Tulja Bhavani अखंड महाराष्ट्राची कुलमाता आहे. ज्यांनी हे सुंदर स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा कुलमाता आहे. या मुघलरूपी राक्षसांचा नाश करण्यासाठी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती बघा. हे त्रिकाल सत्य आहे. आणि बांधवांनो, हे स्वराज्य निर्माण करताना विजापूर दरबारातील अफजल खान नावाचा सरदार अक्षरशः राक्षसच होता बघा. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यामध्ये पकडायला आलता, म्हणजे निघाला होता. आणि त्याच वेळेस बांधवांना हा महापापी सरदार आई तुळजाभवानीच्या मंदिरात आला आणि त्या ठिकाणी मूर्ती बघा नष्ट केली त्याने. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की आई तुळजाभवानीनं त्या ठिकाणी अफजल खानाला का मारलं नाही, का चमत्कार दाखवला नाही? अनेक माणसांच्या मनामध्ये प्रश्न येतो बघा. म्हणजे हा प्रश्न जो भक्ती करतो त्याच्या मनात येत नाही, परंतु नास्तिकांच्या मनात नक्की येतो बघा. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की बांधवांनो, आई तुळजाभवानी त्या ठिकाणी नव्हतीच बघा. अफजल खान आला ना त्या ठिकाणी नव्हतीच. मग आई तुळजाभवानी माता होती कुठे, होती कुठे हे जाणण्यासाठी आपण व्हिडिओ पाहावायचा आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, आजही आपण आई तुळजाभवानीच्या मंदिरात ज्या वेळेला जातो बघा, त्या आवारामध्ये फिरतो, त्यावेळेला अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं बघा. तिथं गेल्यानंतर नक्की आपल्याला मंदिराचा इतिहास आठवतो बघा. तर बांधवांनो, हा अफजल खान शिवरायांचा बिमोड करण्यासाठी म्हणजे पकडण्यासाठी लाखोंची फौज घेऊन निघाला, परंतु त्याच्या वाटेमध्ये हे तुळजाभवानीचं मंदिर नव्हतं बघा. पण त्याने वाट वाकडी केली. म्हणजे हिंदूंची जी आस्था आहे ती तुळजाभवानी या ठिकाणी, तुळजाभवानीच्या मंदिरात आहे बघा. हे त्यानं हेरलं. महाराजांची कुलदैवत आहे हे त्याला माहित होतं. आणि याचसाठी हा औरंगजेब वाट वाकडी करून तुळजापूरला आला बघा. तर बांधवांनो, आज तुळजापूर फार मोठं शहर झाले, लोकवस्ती वाढली, परंतु त्यावेळेस तुळजापूर हे शहर एवढं मोठं नव्हतं बघा, छोटंसं गाव होतं. आता आपण जर मंदिराच्या ठिकाणी गेलो तर आपल्याला बघा पास काढावा लागतो आत जाण्यासाठी, परंतु त्यावेळी बघा अफजल खानाला जो पास आहे जाण्याचा तो आपल्याच माणसांनी दिला बघा. का तर बांधवांनो, अफजल खानाबरोबर लाखो सैन्य होतं बघा, परंतु त्या लाखो सैन्यामध्ये सत्तर टक्के जवळजवळ सैनिक हे हिंदू होते बघा, वतनदार होते. पैशासाठी, संपत्तीसाठी, वतनासाठी आपलीच लोक गद्दार झालती त्या टायमाला बघा. हे ऐकून पाहून फार वाईट वाटतं. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे असं वाटतं.
हा महापापी अफजल खान मंदिराच्या आवारात आला आणि त्याचं लक्ष हे मंदिराच्या कळसाकडे गेलं बघा. आणि या खानानं कृष्णाजी भास्करांना विचारलं, याच जागेला हिंदू लोक फार मानतात ना, हीच देवी आहे ना शिवाजीची? त्यावेळेला बघा कृष्णाजी भास्करांना कल्पना आली होती आणि तो हात जोडून म्हणाला, खान साहेब, आम्हा हिंदूंना या जागी इतकी दुसरी पवित्र जागा नाही. जशी मक्का तसंच आम्हाला हे तुळजापूर. पण खानाचं खरं रूप प्रकट झालं त्या ठिकाणी. अफजल खानानं तुळजापूरकडे बोट दाखवलं आणि म्हणाला, बेचिराग करून टाका, लुटा. बांधवांनो, लाखो सैन्य होतं, तुळजापूर शहरावरती तुटून पडलं. काही वेळात तुळजापूर दिसेनासं झालं बघा, लुटून टाकलं हैवानांनी, राक्षसांनी. आणि हा खान हळूहळू मंदिराच्या पायऱ्या उतरू लागला. तो देवीच्या गाभाराच्या दिशेनं निघाला होता आणि देवीचे भोपे ना त्या ठिकाणी खानाच्या समोर आले, अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी बघा त्याने हाकलून दिलं. आणि हा राक्षस मंदिराच्या आवारातील दिसेल ती मूर्ती तो फोडत होता बघा, हातोड्यानं फोडत होता, तलवार होती त्याच्याकडं. त्यानं गाभाऱ्यात प्रवेश केला. आई तुळजाभवानी माता समोर होती, अष्टभुजा, पायात महिषासूर, महिषासूर धरला होता, पण हातातले शस्त्र महिषासुराला छेदित होते. देवी शांत नजरेने अफजल खानाकडे पाहत होती, देवीकडे खान पाहत होता आणि मोठमोठ्याने हसू लागला हा राक्षस खान. तो आवाज घुमला गाभाऱ्यामध्ये आणि खान ओरडला, मोठ्यानं ओरडला, हे काफिरांची देवी, दाखव तुझा चमत्कार, करामत. असं म्हणत खानाचे हात मूर्तीवर पडले. घाव घातला या महापाप्यानं. प्रत्येक प्रहाराबरोबर हा खान हसत होता, देवीच्या मूर्तीकडे पाहत होता आणि हसत होता. देवीचं देऊळ लुटलं गेलं. आणि एवढंच नाही बांधवांनो, तर खानानं देवीच्या समोर गाय मारली हो, की गायीच्या पोटामध्ये आपण तेहतीस कोटी देव मानतो, त्या आपल्या गायीला त्यानं अक्षरशः मारलं बघा मंदिरात. परंतु बांधवांनो, खान ज्या वेळेला त्या ठिकाणी आला बघा, त्यावेळेला मंदिरात जी मूर्ती होती स्वयंभू, ती मूर्तीच नव्हती बघा. त्याचं रहस्य असं आहे बांधवांनो, खान येणार तुळजापूर लुटायला, अनेक लोकांना माहीत होतं बघा, त्याची खबर मिळाल्या होत्या खबरा. म्हणजे प्रामाणिक भक्त होते या महाराष्ट्राच्या मातीशी, म्हणजे स्वराज्याच्या मातीशी पुजारी होते. या पुजाऱ्यांनी आई तुळजाभवानीची मूर्ती आधीच लपवून ठेवली होती बघा, दुसरीकडे नेऊन, आणि त्या ठिकाणी दुसरी मूर्ती आणून ठेवली होती बघा. म्हणून बांधवांनो आपली ती स्वयंभू मूर्ती वाचली. परंतु बांधवांनो, खानासमोर देवी जी होती ना आई तुळजाभवानी, त्या ठिकाणी आई तुळजा भवानीच नव्हती बघा, नुसती मूर्ती होती, देवीच नव्हती. मग देवी गेली कुठं? तर बांधवांनो, देवी कधीच जाऊन बसली होती छत्रपतींच्या वाघ नखात.
देवी कधीच जाऊन बसली होती संभाजी कावजींच्या तलवारीत. खानानं तुळजापूर लुटलं प्रथम, पण त्याचा जो शेवट आहे तो प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला. आणि हा शेवट होणार हे त्याच दिवशी नक्की झालं होतं ज्या दिवशी खानानं देवीच्या मूर्तीला हात घातला होता. मित्रांनो, आजही तुळजापुरात आपण जर फिरलं ना, हा इतिहास आठवला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतो. म्हणून बांधवांनो, इतिहास हा कधीच विसरायचा नसतो बघा, कारण जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत कधीच बघा. म्हणून बांधवांनो, कधी बी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय, ज्या ज्या वेळेला आपण वाईट कर्म करतो बघा, त्या वाईट कर्माची शिक्षा त्याच दिवशी लिहिली जाते बघा. कधी शिक्षा मिळणार आणि वेळ आल्यानंतर ती शिक्षा त्या ठिकाणी मिळते बघा. कर्म हे चुकत नाही. तसं बांधवांनो, अफजल खानानं आई तुळजाभवानीच्या मूर्तीवरती हात टाकला, परंतु ज्या दिवशी हात टाकला त्याच दिवशी त्याचा मृत्यू हा निश्चित झाला होता बघा, की छत्रपतींच्या हातून मृत्यू होणार. म्हणून बांधवांनो, देवी देवतांच्यावरती विश्वास ठेवा, भक्ती मनापासून करा, चांगलं कर्म करा, वाईट कर्म करू नका. म्हणून बांधवांनो, आई तुळजाभवानीच्या मंदिरात आपण अवश्य जा वर्षातून एकदा का होईना बघा, कारण आपली कुलदैवत आहे बघा. कारण जीवनामधली कुठलीही सुरुवात करताना कुलदैवतापासूनच असते बघा, कुलदेवीपासून असते, कुलदैवतापासून असते. मग नक्की जा वर्षातून एकदा आई तुळजाभवानीच्या मंदिराला भेट द्यायला, नतमस्तक व्हा त्या ठिकाणी जाऊन बघा. आजही आई तुळजाभवानी माता त्या ठिकाणी आहे. भक्तांची सगळी संकट दूर होतात बघा तिथे गेल्यानंतर. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. आणि हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा बघा. आणि आम्हाला कमेंट म्हणून आई तुळजाभवानीचा उदो उदो अशी कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.